नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया प्रॉन्स करी. प्रॉन्स करी बनवण्यासाठी मी 10 ते 12 मोठे प्रॉन्स घेतलेले आहेत. ताजे ताजे प्रॉन्स आहेत. आता ही प्रॉन्स करी बनवण्यासाठी मी प्रथम वाटण बनवत आहे. वाटण बनवण्यासाठी मी 2 ते 3 कांदे छान उभे कापून घेतलेले आहेत आणि ते तव्यामध्ये फ्राय करायला ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची ॲड केलेली आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीरही ॲड केलेली आहे. त्यानंतर धणेही ॲड केलेले आहेत. हे सगळं वाटणाचं मिश्रण मी छान पद्धतीने ब्राऊन असं भाजून घेतलेलं आहे. मस्त असा ब्राऊन कलर आल्यानंतर त्याच्यामध्ये मी खोबरं ॲड केलेलं आहे. आता मी खोबऱ्याचा किस वापरते, त्यामुळे हे खोबरं टाकल्यानंतर हे वाटण जे आपण भाजतोय ते 2 ते 3 मिनिटंच भाजायचं आहे. बघा आता आपला मसाला भाजून झालेला आहे छानपैकी. आता आपण तो मिक्सर लावून वाटून घेऊया. आता माझं प्रॉन्स करीचं वाटण रेडी आहे. एकीकडे मी फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, तेजपत्ता आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर एकीकडे मी लाल तिखट, गरम मसाला, हळद, अख्खा मसाल्याची पावडर, काश्मीरी पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण एका टोपामध्ये तेल टाकूया. त्यानंतर कांदा, तेजपत्ता आणि कढीपत्ता टाकूया. हा तडका छान असा ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये हा तडका असा छान भाजून चांगला मस्त असा फ्राय झाला पाहिजे. टोमॅटो ॲड केल्यानंतर मी त्याच्यामध्ये वाटण ॲड केलेलं आहे. वाटण ॲड केल्यानंतर मी लाल तिखट पावडर, हळद, गरम मसाला ॲड केलेला आहे आणि अख्ख्या मसाल्याची जी पावडर होती तीही मी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता हे छानपैकी परतून घेऊन मी तेल सुटेपर्यंत त्याला परतणार आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये काश्मीरी पावडर आणि मीठही ॲड केलेलं आहे. आता तुम्ही बघता आहात की आपल्या वाटणाला टाकलेल्या मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे आणि छानपैकी तो मसाला भाजून झालेला आहे.
आता आपण त्याच्यामध्ये बटाटे ॲड करूया आणि मग त्याच्यामध्ये आपण प्रॉन्स ॲड करूया. आता हे मिश्रण छान हलवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वाटणाचं पाणी ॲड करूया. बघताच आहात किती छान कलर दिसतो, एकदम सुंदर टेस्टी टेस्टी प्रॉन्स करी. आता याच्यामध्ये आपण अजून थोडंसं साधं पाणी ॲड करून शिजायला ठेवूया. ही करी शिजण्यासाठी मी वरती थाळी ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता आपली करी थोड्या वेळाने एक 10 ते 15 मिनिटात रेडी होईल. बघा आता बघताच आहात प्रॉन्स करी रेडी आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.